नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ एकदम खास आहे मित्रांनो, कारण आम्ही एक ना व्हिडिओ बनवला होता. मी तो व्हिडिओ बनवण्याचं काही कारण वगैरे नव्हतं, कारण माझी मुलगी त्या माझ्या भावाच्या पोराची सायकल होती तिकडे जस्ट उभी होती आणि साईडला ना एक मुलगा, त्याचे पप्पा झोपले होते, त्यांचा भांड्यांचा बिझनेस होता आणि तो असे एकदम निरागस
शांत बसलेला ना चेहरा पाडून.
आणि त्या चेहऱ्याने तो तिच्याकडे बघत होता आणि मी जस्ट व्हिडिओ शूट केला आणि तो मी इंस्टाग्रामला टाकला, तर तो एवढा व्हायरल होईल ना तो वाटलं नव्हतं, कारण मिलियन पण त्यांनी एक हप्त्यामध्ये पार केला आहे.
फार.
आज आहे संडे, मी मागच्या संडेला तो व्हिडिओ शूट केला होता, टाकलेला एक हप्ता झाला मित्रांनो, कारण खूप कमेंट आल्या, लाईक्स आल्या आणि कमेंट पण अशा आल्या, खूप जणांना मदतसुद्धा करायची होती त्यांना.
हां. करायचे. हां.
पण आज आम्ही आलो तिकडे बघतो त्या जागेवर तर ते नव्हते तिथे. तर मग आम्ही विचार केला तर काय करणार, कारण खूप जणांची इच्छा आहे त्याला मदत करण्याची. तर आम्ही शोधतोय, तर ते त्या जागेवरती जाऊन आपण विचारूया कोणाला तरी, आहे ना.
हां. कारण आम्ही एक हप्त्यापासून येतोय तिथे.
हां, आणि ही आम्ही मुंबईमध्ये, मुंबई कांदिवली ठाकूर विलेजमध्ये हा शूट केला आहे. तिथे जस्ट मला वाटलं पण नव्हतं की एवढं त्याला लाईक्स येतील, व्हायरल होईल, आणि तो एक हप्त्यामध्ये मिलियन पार केला मित्रांनो.
हां.
आणि
आणि त्यांना खूप जणांना मदत करायची, त्यामुळे आम्ही पण त्याला शोधतोय. पण आज पण आम्ही खास त्याच्यासाठीच आलोय की तो मुलगा आम्हाला भेटेल आणि लोकांना मदत करायची तर करू शकतात, पण तो मुलगाच नाही आम्हाला भेटत आहे.
काय जिंकायचं? हा, इथे बसायचा तो मुलगा. हा, ह्याला विचार ना.
जर आपल्यातला कोणी बघितला नसेल व्हिडिओ तर मी साईटला टाकतो तुम्हाला बघण्यासाठी इकडे व्हिडिओ, तर तुम्ही तो बघा आणि काय वाटतं तुमच्याकडे.
चालू राहा. जर तो मुलगा कुठे दिसला बसलेला तर आम्हाला नक्की सांगा, कारण आम्ही खूप शोधतोय त्याला.
हां, हो बरोबर, कारण मला काही लोकांचे कमेंट पण आले होते की बोलत होते की तुम्ही मदत केली काय. आता माझं म्हणणं एवढं आहे, तर जे लोक मदत करताना व्हिडिओ शूट करून टाकतात ते फक्त दिखावा करतात, कळलं. तसं आपल्याला काय करायचं नाही, मी मदत केली नाही केली ह्याच्याशी काही संबंध नाही. तुम्हाला मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता. असं एवढं टाईप करणं, एवढी मेहनत करायची हे घेऊ नका, त्यापेक्षा मदतीचा हात पुढे आला असता तर बरं झालं असतं. आणि अजून काय खूप काय आता बोलायची इच्छा आहे.
आम्ही पण त्याला एक हप्त्यापासून ह्याच्यासाठी शोधतोय.
आता काय ना, म्हणजे काही लोकं असतात बिनडोक, त्यांच्याशी काय बोलणार, पण बिनडोकपेक्षा ना जास्त लोकं चांगले आहेत.
आणि त्यावेळेला असं शूट केलेला तेव्हा असा विचार पण आला नव्हता की असं काय, घरी जाऊन फक्त बघितलेला की एवढा इमोशनल वाटला की तो मुलगा, म्हणून आम्हाला पण असं वाटतं की त्याला आता मदत करावी असं. त्यावेळेला जस्ट आरोही होती, खेळत होती, आरोहीच्या वेळेला आली.
तर असं मग आपल्याला काय एवढी हे नव्हतं की बाबा कोणाच तरी व्हिडिओ शूट करायला जावे असंच, ते तसं घडलं आणि आम्ही शूट केलं मित्रांनो. आता बघा असे लोक खूप असतात की त्यांना असे व्हिडिओ व्हायरल होऊन मदतसुद्धा होते. तर याच्या नशिबात असेल तर नक्की याला होईल, कारण हा मिळतच नाही मित्रांनो. एक हप्ता झाला आम्ही, जर का कोणाला दिसला तर नक्की आम्हाला सांगा, कमेंट करा, आम्ही मदत पोचवू त्याच्यापर्यंत. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेवढ्यात जेवढा शेअर करता येईल करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील. चला बाय.